मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला यश आल्याने कोपरगावात सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला यश मिळाल्याने शहरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, तसेच एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. राज्य शासनाने 8 पैकी 5 मागण्या मान्य केल्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला. दरम्यान या लढ्यात कोपरगाव तालुक्यातील सकल मराठा समाजातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिलेला सक्रिय सहभाग लक्षणीय ठरला. आंदोलनादरम्यान मुंबईत उपस्थित राहणे असो वा शिदोरी उपक्रम राबवून मराठा बांधवांना अन्न पाण्याची सोय करणे असो, कोपरगावकरांनी सातत्याने आपले योगदान दिले. या एकतेबद्दल आणि दिलेल्या पाठिंब्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने या ठिकाणी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबई येथे आझाद मैदान येथे त्या ठिकाणी आमरण उपोषणचा काल पाचवा दिवस होता. त्या ठिकाणी सरकारकडे आठ मागण्या केलेल्या होत्या. 8 मागण्यांपैकी त्या ठिकाणी 6 मागण्या त्या ठिकाणी सरकारने पूर्ण केलेल्या आहे. जर सांगायचं ठरलं तर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला पाटील बसले असता सरकारने त्या ठिकाणी अन्नपाणी बंद केलं आणि हे होत असताना त्या ठिकाणी एक हाकेच्या याच्यावरती समाजापुढं शिदा आपल्याला त्या ठिकाणी मुंबईला पोहोचवायचा आहे. संबंध महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी आझाद मैदान येथे जर बघितलं, व्हिडिओ फुटेज जरी बघितले, वाशी मार्केटला जर तुम्ही बघितलं तर बिसलरीच्या बॉटल असतील, बिस्किट असेल, फरसाण असेल, मोठ्या प्रमाणावर एक मराठा समूह एकत्र आला आणि शेवटी मुंबई बंद पडत नाही, परंतु मराठ्यांनी त्या ठिकाणी मुंबई बंद पाडली आणि सरकारला त्या ठिकाणी झुकावं लागलं. आणि झुकत असताना त्या ठिकाणी सरकारने त्याच्या काही 6 मागण्या पूर्ण केल्या. मी एक कायद्याचा विद्यार्थी असल्यामुळे सांगू इच्छितो का फक्त तुम्ही ज्या मागण्या मान्य केलेल्या आहे, जे काही गॅझेट हैदराबाद गॅझेट त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे, सातारा गॅझेटला त्या ठिकाणी 1 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि 50 लाख रुपये देऊ, नंतर वारसांना नोकरी देऊ, गुन्हे मागं घेऊ, अशी विविध मागण्या त्याच्या मान्य केलेल्या आहे. माझी फक्त कळकळीची विनंती आहे का आजा बीजा तिजा करू नका. आजा झाला वाशीला, हा बीजा झाला मुंबईला, आणि आता तिजा परत करू नका, म्हणजे तिजाला परत आंदोलन चालू करावं लागेल, अशी एकंदरीत परिस्थिती करू नका. मायबाप सरकार आहे, जे काही पूर्ण केलं, जे काही GR दिले तर उद्या GR तुम्ही परत बदलू नका, त्याच्यामध्ये परत नवीन दुरुस्ती आणू नका, असा एक मी कायद्याचा विद्यार्थी म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. याच्या अगोदरही फक्त दाखवायचं एक आणि करायचं एक असं सरकारची भावना आहे. त्या ठिकाणी बघायला गेलं तर वाशी मार्केटला सगळे सोयऱ्यांचं त्या ठिकाणी अंमलबजावणीसाठी 1.5 वर्षापूर्वी GR दिला, परंतु तिची कुठलीही अंमलबजावणी केली नाही. आता हे नवीन आणलं, त्या ठिकाणी प्रमुख मागण्या आमच्या ज्या 2 होत्या त्या सरकारने टाळल्या. ठीक आहे, मराठा समाज हा कुणबीमध्ये आला पाहिजे होता, टाळला, ठीक आहे. सगळे सोयऱ्याचं काय झालं तर म्हणे 8 लाख नोंदी त्याच्या हे झाल्या म्हणे, त्याच्या हरकती आल्या, त्याच्यावर अभ्यास करावा लागेल. अहो पण मग आता शिंदे साहेब गेले मुख्यमंत्री पदावरून, आता देवेंद्र साहेब बसले, पण तुम्ही हरकतींचं म्हणजे आता फक्त आम्ही आंदोलन करीत राहायचे आणि तुम्ही पाठपुरावा करीत राहायचा असं काही होऊ देऊ नका. जे काही GR दिले ना तर त्याची 100% अंमलबजावणी करा, एवढीच समाजाची आता तरी विनंती आहे.
भाऊसाहेब, आज तुम्ही या कोपरगाव शहरामध्ये जल्लोष साजरा केलाय फटाके वाजवून, काय सांगाल?
आता खरं तर तुम्हाला जर सांगायचं तर आरक्षणाचा थोड्या वेळ जरी मुद्दा आपण बाजूला ठेवला, परंतु जर समाजाचं जर बघितलं तर मनोज दादामुळे आज खरा समाज एकत्र आलेला आहे, एका विचाराने आला आहे, एकतेने आलेला आहे. शेवटी हा एकतेचा एक संदेश गेलेला आहे. मुंबईसारख्या ठिकाणी संबंध 18 पगड जाती जो मराठा समाज बरोबर घेऊन चालला, तर समाजाने दाखवून दिलं का आम्ही काही करू शकतो उद्या आणि भविष्यात आम्ही एकत्र येऊन मोठं आंदोलन छेडू शकतो. उद्या विविध प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, दीनदुबळ्यांचे, मराठ्यांचे प्रश्न आहे, विविध समाजाचे प्रश्न आहे, ते निश्चित आम्ही मार्ग लावण्याचं त्या ठिकाणी काम करू. आणि अजून एक सांगतो की ह्या कोपरगाववरती ज्या जनतेने अत्यंत प्रेम केलं, आम्ही फक्त विनंती केली होती की आपल्याला शिधा न्यायचा आहे. मी जो शब्द बोललो होतो का प्रत्येकाच्या मुखात जाईल, 100% आम्ही ते पोच करण्याचं सगळेच आम्ही सहकार्यांनी ते केलेलं आहे. मी पत्रकार बंधू असतील, कोपरगावचे विविध समाजाचे पदाधिकारी असतील, त्या ठिकाणी पोलीस असतील, या सर्वांचे मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जे जे आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही, परंतु त्यांना आमच्याविषयी सुद्धा जी कळकळ होती त्या सुद्धा व्यक्तींचे मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि फक्त सरकारला विनंती परत एकदा एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून करतो का GR फसवा करू नका, फक्त तिची काही करून म्हणजे एकदम कळकळीने सांगतो का तिची अंमलबजावणी करा, एवढाच त्याच्यामध्ये प्रमुख मागणी माझी एवढंच सांगतो.
आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आमचे नेते माननीय जरांगे पाटील यांनी जे उपोषण 5 दिवस मुंबई येथे केलं होतं, त्या उपोषणाला यश आल्यामुळे कोपरगाव शहर व तालुक्याचे सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त मी कोपरगाव तालुका व शहरातील सर्व मराठा समाज तसेच ज्या दिवशी आम्हाला शिधा जमा करायचा होता त्या दिवशी आम्हाला RPIचे मुस्लिम समाज आणि इतर समाज म्हणजे मारवाडी समाज, सर्व समाजाच्या थरातून आम्हाला भरपूर शिधा मदत काही रोख स्वरूपात आली, काही बिस्किटं, फरसाण, ग्रामीण भागातून पोहेगाव भागातून किंवा त्या भागातून अक्षरशः चपात्या, भाकरी इतकं काही मटेरियल आलं. आम्ही त्या दिवशी संध्याकाळी तिथे साधारण 11 वाजता पोहोचलो असेल, तर आम्हाला रात्री पाऊस असल्यामुळे आम्हाला ते काही जमलं नाही. आम्ही थोडेफार बिस्किटं वाटले ज्यांना देता येईल त्यांना, पण दुसऱ्या दिवशी आम्ही संपूर्ण मटेरियल जे काय असेल आमच्याकडे ते सर्व तिथं वाटलं. राहिलेलं मटेरियल वाशी मार्केट या ठिकाणी आम्ही ते जमा केलं. अशा प्रकारे आम्ही कोपरगाव तालुका व शहरातील सर्व मराठा सेवकांनी हे काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी हे जे मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे हे जी समिती आहे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांचं विशेष करून आभार मानतो, कारण त्यांनी जवळजवळ 96 तास ह्या गोष्टीला वेळ देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी व आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले. या सर्व मंत्रिमंडळातील सदस्यांचे या सर्वांचे मी आभार मानतो. कोपरगाव तालुका व शहर मराठा समाजाच्या वतीने कोपरगाव शहरातील ज्या ज्ञात अज्ञात अशा व्यक्तींनी आम्हाला सहकार्य केलं आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः जरांगे पाटील स्वतः आणि त्यांचे कुटुंब त्यांनी गेल्या 2.5 वर्षापासून संपूर्ण आपल्या कुटुंबाला तिलांजली देऊन मराठा समाजासाठी जे काही काम केलेलं आहे त्या कामाच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील असंख्य बांधव अहोरात्र झटत होते. प्रथमतः सर्व जाती जमातीच्या सर्व बांधवांचे मी आभार मानतो, मीडियाचे आभार मानतो आणि या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या अज्ञात लोकांनी सहकार्य केले त्यांचे सर्वांचे आभार. मुंबईमध्ये आलेला एक फक्त एक छोटासा तुम्हाला क्षण देतो तर मुंबई अशी एक आहे का कुणालाच उपाशी ठेवू शकणार नाही. लाखो नाही करोडो लोक तिथे रात्री त्या CSTवर झोपलेले होते, परंतु त्यांची कुठल्याही मराठा बांधवांनी गैरसोय होऊन दिली नाही, पोलीस बांधवांनी अजिबात त्रास दिला नाही. तिथलं रेल्वे प्रशासन झालं, त्यांनी CSTवर आम्हाला ट्रॅकवर झोपून दिलं, रेल्वेच्या डब्यांमध्ये झोपून दिलं. तिथल्या ज्या भगिनी सकाळी कार्यक्रमाला त्यांच्या ऑफिसला जायच्या त्या 2 जणांचा डबा घेऊन यायच्या, त्या भगिनींनी आम्हाला कोणत्या जातीच्या होत्या कोणत्या जमातीच्या होत्या या काही सांगितलं नाही. त्यांनी प्रत्येकाला आम्हाला घास भरवला आणि आमच्याबरोबर त्यांनी इतकी चांगली वागणूक केली का काही थोड्या प्रमाणात घटना घडल्या असतील, शेवटी खेड्यातले लोक मुंबईमध्ये गेलेले होते, हे पहिल्यांदाच झालेलं आहे. परंतु मन मुराद आनंद सर्व मराठा समाजाने घेतला आणि मुंबईला दाखवून दिलं का छत्रपती शिवाजी महाराजांनंतर महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे मावळे आहे आणि ते कोणताही शहर बंद पाडू शकतात आणि सरकारकडून आपला हक्क घेऊ शकतात. याबद्दल मी सरकारचे पण धन्यवाद करतो. सर्वजण त्यांच्या पद्धतीने घरपोच सुखरूप पोहोचले. मनोज दादांची तब्येत लवकरात लवकर बरी हो आणि मराठा समाजासाठी ते अतोनात आमच्या पाठीमागे उभी राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.